नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
आमच्या मागण्या, व्हॉइस ऑफ मीडियाचा, व्हॉइस ऑफ मीडियाचा.
व्हॉइस ऑफ मीडिया चाकूर येथे आक्रमक. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने दैनिक, साप्ताहिक, TV, radio या वेगवेगळ्या विभागातील विषयाला घेऊन राज्यातील हजारो पत्रकारांचे गुरुवारी महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर सकाळी 11 वाजता तहसील चाकूर कार्यालयासमोर काळ्या फिती लावून धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार नरसिंह जाधव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष विनोद निला, सरचिटणीस संग्राम वाघमारे, कोषाध्यक्ष दत्तात्रय बेंबडे, उपाध्यक्ष माधव तरगुडे, सहसरचिटणीस संजय पाटील, प्रसिद्धी प्रमुख दीपक पाटील, संगमेश्वर जनगावे, शिवशंकर टाक, विकास स्वामी, भाई अना शिंदे, माधव वाघ, सदाशिव मोरे, बापूराव माने, चेतन होळदांडगे आदी जण या प्रसंगी उपस्थित होते.
आमच्या मागण्या.